तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर राज्यातील यवतमाळ, वाशिम व सोलापूर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं सप्टेंबर 2025मध्ये झालेलं शेती पिकांचं नुकसान, त्या नुकसानीपोटी आता त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही जमा होणार आहे. कारण या शेतकऱ्यांसाठीचा नुकसान भरपाई निधी हा वितरित करण्याबाबत GR हा शासनाने निर्गमित केलेला आहे. तर या GRमधून आपण या संबंधीची सविस्तर माहिती पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR आणि या GRचा विषय तुम्ही येथे पाहू शकता. राज्यात यवतमाळ, वाशिम व सोलापूर जिल्ह्यात माहे सप्टेंबर 2025मध्ये अतिवृष्टी व पूर व सततचा पाऊस यामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत ही देण्याबाबत अशा प्रकारचा विषय हा या शासन निर्णयाचा आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा शासन निर्णय GR दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोजी शासनाने निर्गमित केलेला आहे. त्यानंतर येथे प्रस्तावना आहे. या प्रस्तावनेमध्ये तेच दिलेलं आहे की कोणकोणत्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीवर त्यांना नुकसान भरपाई देण्यात येणार आहे याविषयीची माहिती. मग त्यामध्ये सततचा पाऊस असेल, पूर परिस्थिती असेल, अतिवृष्टी असेल, या सर्व विषयांचा, या सर्व नैसर्गिक आपत्तींचा समावेश असणार आहे. त्यानंतर आपण निधी वितरणाविषयीची माहिती या शासन निर्णयामधून जाणून घेऊया. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता शासन निर्णय माहे सप्टेंबर 2025मध्ये राज्यात यवतमाळ, वाशिम, सोलापूर हे तीन जिल्हे तुम्ही पाहू शकता. या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर व सततचा पाऊस यामुळे शेतीपिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भीय क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार रुपये 85,24,13,000 एवढा जो निधी आहे तो निधी आता या जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना वितरित करण्यास या शासन निर्णयान्वये मंजुरी जी आहे, मान्यता जी आहे ती आता देण्यात येत आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची माहिती या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेली आहे. वरील जे आपण आता तीन जिल्हे पाहिले, या तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एवढा मोठा निधी हा नुकसान भरपाई निधी हा देण्यात येणार आहे, वितरित करण्यात येणार आहे. तर हा जो निधी आहे आता या शेतकऱ्यांना लवकरच जमा होणार आहे, कारण या निधी वितरणास मान्यता ही या शासन निर्णयान्वये, या GRन्वये देण्यात आलेली आहे. तर आता आपण विस्तृत विवरणपत्रातील निधी वितरणाविषयीची माहिती पाहूया की ज्यामध्ये एकूण शेतकरी संख्या असणार आहे, कालावधी असणार आहे, बाधित क्षेत्र देखील असणार आहे व त्याचबरोबर वितरित करण्यात येत असलेला निधी जिल्ह्यान्वये हा देखील असणार आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता हे आहे ते विवरणपत्र की जे आहे 30 ऑक्टोबर 2025 सोबतचं विवरणपत्र की ज्यामध्ये वितरित करण्यात येत असलेला निधी त्याची हेक्टर मर्यादा आहे 2 हेक्टर मर्यादेत. ही जी नुकसान भरपाई तुम्हाला दिली जाणार आहे ती नुकसान भरपाई 2 हेक्टरच्या मर्यादित या जिल्ह्यामध्ये वाटप करण्यात येणार आहे, वितरित करण्यात येणार आहे. त्यामध्ये आता तुम्ही सुरुवातीला येथे विभाग पाहू शकता आणि त्यानंतर येथे जिल्हा आहे. तर पहिला जिल्हा असणार आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सप्टेंबर 2025 मधील नुकसान भरपाई दिली जाणार आहे. त्यामध्ये बाधित शेतकरी संख्या इथे तुम्ही पाहू शकता 33,487 ही जी शेतकरी संख्या आहे ती या जिल्ह्यातील बाधित शेतकरी संख्या असणार आहे.
त्यानंतर तुम्ही पाहू शकता नंतर आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यात देखील सेम सप्टेंबर 2025च असेल. त्यामध्ये तुम्ही शेतकरी संख्या पाहू शकता की ज्यांचं नुकसान झालेलं आहे आणि ज्यांना हा निधी मिळणार आहे. तर ही शेतकरी संख्या आहे 38,734. ही देखील शेतकरी संख्या या जिल्ह्यासाठी असणार आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता पुणे विभागातील सोलापूर जिल्हा. या सोलापूर जिल्ह्यासाठी सप्टेंबर 2025 मधील नुकसान भरपाई कालावधी असणार आहे. त्या नुकसान कालावधीमधील जे बाधित शेतकरी आहेत ते आहेत 14,798. तर तुम्ही पाहू शकता सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी संख्या ही 14,798 इतकी आहे आणि त्यांना एवढा मोठा निधी हा सर्व जिल्ह्यामधील शेतकऱ्यांसाठी वितरित करण्यात येणार आहे. तर तुम्ही पाहू शकता आत्ताच आपण विभागानुसार, जिल्ह्यानुसार व शेतकरी संख्येनुसार या विवरणपत्रामधील माहिती येथे पाहिलेली आहे. तर एकूण सर्व जिल्ह्यासाठी, सर्व विभागासाठी वितरित करण्यात येत असलेला निधी हा देखील इथे पुन्हा एकदा देण्यात आलेला आहे आणि तो आहे रुपये 85,24,13,000. एवढा जो निधी आहे तो आता या सर्व जिल्ह्यांसाठी नुकसान भरपाई म्हणून वितरित करण्यात येणार आहे आणि शेतकऱ्यांना वर्ग करण्यात येणार आहे. तर ही होती या शासन निर्णयामधील नुकसान भरपाई वितरित करण्याविषयीची सविस्तर माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.